अगदी लहानपणापासून आजीला, आईला आपण शंकरपाळी करताना पाहिलेलं आहे, परंतु आज आपण जेव्हा बनवतो त्यावेळेस आपली शंकरपाळी तशी का होत नाही? तर या पारंपरिक रेसिपीमध्ये नवीन ट्विस्ट आणून अगदी आपल्या आईच्या, आजीच्या हातची जशी शंकरपाळी खुसखुशीत असायची ना, आता तुम्हाला देखील ती बनवता येणार आहे. कारण आज आपण ही शंकरपाळीच्या रेसिपीमध्ये नवीन ट्विस्ट आणून अगदी स्टेप बाय स्टेप सविस्तर ही रेसिपी पाहणार आहोत, जेणेकरून तुमची शंकरपाळी पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा पद्धतीची छान अशी खुसखुशीत, त्याचबरोबर हाताने सहज भुगा होईल इतकी छान अशी मऊसूत, त्याचबरोबर तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी तुम्हाला देखील पहिल्याच प्रयत्नात तयार करता यावी यासाठी सर्व टिप्स मी सांगणार आहे. आणि अशाच पद्धतीच्या सर्व खात्रीशीर रेसिपी तुम्हाला शिकायच्या असतील, उत्तम सुगरण व्हायचं असेल तर कविताज किचनच्या यूट्यूबच्या या कुटुंबामध्ये सामील होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गौरी गणपती स्पेशल खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी तयार करत आहोत. त्यासाठी या वाटीच्या मापाने तीन वाटी मैदा घेतला, दीड वाटी वितळलेलं साजूक तूप, पाव वाटी पाणी आणि अर्धी वाटी एवढी साखर घेतलेली आहे. या ठिकाणी सांगितलेलं मेजरमेंट अगदी परफेक्ट असं आहे. मैदा घेताना खूप जास्त वाटी दाबून भरू नका, हलक्या हाताने दाबून भरून घ्या. गॅसचा फ्लेम हा आपण मध्यम ते मोठा केलेला आहे आणि छान असं आपण हे वितळून घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मैदा छान असा चाळून घेतल्यानंतर अर्ध्या तासासाठी हे पाणी तसंच ठेवलं होतं. अर्ध्या तासानंतर आपण या पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण ही कणिक छान अशी भिजवून घेणार आहोत. आता या ठिकाणी साखर छान अशी वितळून घ्यायची आहे त्या पाण्यामध्ये. त्यानंतर अर्ध्या तासासाठी ते पाणी तसंच ठेवायचं. त्यानंतर तुम्ही हे मैद्यामध्ये टाकून छान असं हे पीठ मळून घ्या. आता तुम्ही मेजरमेंट परफेक्ट घेतलेलं असलं तरीही एकाच वेळेस सर्व पाणी टाकू नका, अगदी थोडं थोडं करून पाण्याचा वापर करा, कारण बऱ्याचदा मैदा भरून घेत असताना अगदी कमी अधिक आपली वाटी भरून घेतलेली असू शकते, त्यामुळे अगदी तुमचं प्रमाण चुकू नये यासाठी थोडा थोडा करून या पाण्याचा वापर करा. परफेक्ट असं या ठिकाणी आपण हे पीठ मळून घेत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी साजूक तुपाचं मेजरमेंट घेत असताना देखील साजूक तूप वितळून घ्या, म्हणजे तुपाचं मेजरमेंट चुकत नाही. आणि अगदी आहे तेवढ्याच पाण्यामध्ये आपण हे पीठ अशा पद्धतीचं मळून झालेलं आहे. हवं तर तुम्ही एखादा चमचा, एक किंवा दोन चमचे पोहे खाण्याचे एक ते दोन चमचे साध्या पाण्याचा वापर करू शकता, जर तुम्हाला पीठ खूप घट्टसर वाटत असलं तर. परंतु मला या ठिकाणी हे पीठ अगदी परफेक्ट असं वाटत आहे. छान असं आपण हे मळून घेत आहोत आणि शंकरपाळी करण्यासाठीचं पीठ आपण हे थोडंसं घट्टसरच ठेवणार आहोत. हे पहा, अगदी एक चमचा पाण्याचा वापर मी या ठिकाणी करत आहे, यापेक्षा जास्त पाण्याचा वापर करणार नाही. आणि हे पीठ व्यवस्थित असं मळून घेत आहे. या ठिकाणी तीन वाटी मैदा घ्यायचा, त्यासाठी या ठिकाणी दीड वाटी वितळलेलं साजूक तूप, पाव वाटी पाणी घेतलेलं आहे, तर अर्धी वाटी साखर. हे मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे. या ठिकाणी साखरेचं प्रमाण मात्र तुमच्या गोडच्या अंदाजानुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. छान असं घट्टसर आपलं हे पीठ मळून होत आलेलं आहे. हे पहा, छान अशी घट्टसर ही कणिक मळून झालेली आहे. आता लगेचच आपण शंकरपाळी करण्यासाठी घेणार आहोत. तोपर्यंत आपण या ठिकाणी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि परफेक्ट या ठिकाणी पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण हे शंकरपाळी लगेचच लाटून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुमचं कणिक भिजवत असताना थोडंसं पाणी तुम्हाला जर कमी वाटलं तर तुम्ही एक ते दोन चमचे तीन चमचे साध्या पाण्याचा वापर करू शकता. त्याचबरोबर खूप जास्त थोडंसं सैल पीठ वाटलं थोडासा मैद्याचा वापर करू शकता, परंतु खूप जास्त मैद्याचा वापर करू नका, नाहीतर तुमचं गोडचा अंदाज चुकेल. त्यासाठी हे पहा, अशा पद्धतीने खूप जास्त जाड देखील ठेवलेली नाही, छान अशी पातळ ही चपाती मी लाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर त्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या आपण कट करून घेणार आहोत. एकसारख्या आकारावर आपल्याला चौकोनी शेपमध्ये आपण ही पोळी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर अगदी परफेक्ट असे हे शंकरपाळे कट करून घ्यायचे. आता तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही हे शंकरपाळे तयार करून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपण छान अशी हे शंकरपाळे कट करून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता छान असं घट्टसर हे पीठ मळून घेतलेलं होतं, त्यामुळे हे पीठ लाटण्यासाठी आपल्याला कोरड्या पिठाचा वगैरे काहीही वापर करण्याची गरज पडलेली नाही. छान अशी परफेक्ट शंकरपाळे तयार झालेले आहे आणि थोडंसं घट्टसर पीठ असल्यामुळे ते चिटकतात देखील नाही. अगदी परफेक्ट असे हे शंकरपाळे तयार झालेले आहे. अशा पद्धतीने अजून एकदा मी लाटून घेतलेली आहे आणि ते सर्व शंकरपाळे ताटामध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने तीन स्टेपमध्ये ही शंकरपाळी आपले लाटून झालेली आहे. तेल देखील छान असं गरम झालेलं आहे. आता शंकरपाळी तळत असताना मध्यम ते मोठ्या आचेवर ही शंकरपाळी छान अशी तळून घ्या. म्हणजे तुम्ही खूप मंद आचेवर तळली तर ती शंकरपाळी तेलात टाकल्यानंतर ती कडक होऊ शकतात. त्याचबरोबर खूप मोठ्या आचेवर तळली तर ती शंकरपाळी पटकन तळली जातील, परंतु आतून ती कच्चीच राहतात. त्यामुळे तळत असताना गॅसचा फ्लेम हा मध्यम ते मोठा करायचा आणि त्यानंतर ही शंकरपाळी तळून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आताच खूप छान अशा लेयर्स या शंकरपाळ्यांना आलेले आहे आणि अशा पद्धतीने आपण ही शंकरपाळी तळून घेणार आहोत. परफेक्ट असे दिसत आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान अशा लेयर्स या शंकरपाळ्यांना आलेले आहेत आणि परफेक्ट अशा रंगावर आपले हे शंकरपाळे तळून होत आलेले आहे.
अशा पद्धतीने राहिलेले सर्व शंकरपाळे मी तळून घेणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला जर इथून पुढे गौरी गणपती स्पेशल आपण खूप साऱ्या दिवाळी फराळाच्या रेसिपीज पाहत आहोत, त्या सर्व रेसिपीज शिकायच्या असतील, त्याचबरोबर नवरात्राच्या सर्व न दहा दिवस आपण फराळाच्या रेसिपीज पाहणार आहोत आणि दिवाळी स्पेशल पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाच्या रेसिपीज पाहणार आहोत. अशा काही रेसिपी ज्या तुम्हाला माहिती देखील नसतील अशा वेगवेगळ्या भागांमध्ये केल्या जाणाऱ्या दिवाळी फराळाच्या खूप साऱ्या स्वीटच्या रेसिपी आपण पाहणार आहोत. त्या सर्व रेसिपी शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब करा, कारण कविताज किचनमध्ये अगदी सोमवारपासून शनिवारपर्यंत आठवड्यातील सहा दिवस दररोज दुपारी बारा वाजता आपण नवनवीन रेसिपीज भरपूर टिप्स शेअर करत असतो. त्यामुळे उत्तम सुगरण बनायचं असेल तर कविताज किचनला सबस्क्राईब करा. हे पहा, खूप छान अशी भरपूर लेयर्स असलेले आपले हे शंकरपाळे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. किती खरपूस झालेली आहे किंवा किती खुसखुशीत झालेली आहे हे मी तुम्हाला दाखवत. हे पहा, हाताने सहज भुगा होईल इतके खुसखुशीत हे शंकरपाळे झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि गौरी गणपती स्पेशल कोणकोणत्या फराळाच्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील किंवा दिवाळी स्पेशल तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. अगदी छान परफेक्ट असे या ठिकाणी भरपूर लेयर्स असलेले हे शंकरपाळे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच पद्धतीच्या नवीन एखाद्या छानशा दिवाळी फराळाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.